जे लातूरमध्ये नवोदयमध्ये शिकणारे जे आपल्या समाजातील चिमुकली होती, तिच्या न्याय हक्कासाठी आपण या ठिकाणी त्या घटनेचा निषेध म्हणून या ठिकाणी आज आपण आलेलो आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहत आहोत महाराष्ट्रामध्ये की रोज आमच्यावर अन्याय अत्याचार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये 5 मातंग समाजाच्या आपल्या बांधवाचा खून झाला. या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्या तरुणाला भर चौकामध्ये आणलं, त्याच्या आईसमोर त्याची दाढी मिशा काढून त्याला नाक घासायला लावलं. ही जी प्रवृत्ती आहे, ही मनुवादी प्रवृत्ती जेव्हापासून 2014 पासून या महाराष्ट्रामध्ये सरकारमध्ये बसलेली आहे, तेव्हापासून आमच्या समाजावर अन्याय अत्याचार होतोय. या ठिकाणी जे देवेंद्र फडणवीस आहेत, या मोर्चाच्या माध्यमातून माझं गृहमंत्री मुख्यमंत्री म्हणून तेच आहेत, परंतु त्यांनी जेव्हापासून गृहमंत्री पद घेतलंय तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये माणसा माणसामध्ये भांडणं लावायचं काम, जाती जातीमध्ये द्वेष पसरवायचं काम ते करत आहेत. त्या घटनेचा युवा आंदोलनाच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो. मित्रांनो, अनुष्का पाटोळे ही नवोदय विद्यालयाची कॉलर विद्यार्थी आहे. आपल्या समाजाचं, मातंग समाजाचं उद्याचं ते भविष्य होतं, परंतु त्या नवोदय विद्यालयामध्ये जात मानसिकता असणारं प्रशासन आहे. त्या जात मानसिकता असलेल्या प्रशासनाच्या छळामुळे नव्हे तर त्यांनी जाणून बुजून तिचा मनुष्य तिचा वध केलेला आहे. आणि म्हणून त्या नवोदय विद्यालयाच्या ज्या प्रमुख आहेत, अध्यक्ष जिल्हाधिकारी मॅडम आहेत, घुगे मॅडम, त्या घुगे मॅडमला सह आरोपी केलं पाहिजे. ही मागणी या ठिकाणी आंबेडकरी समाजाचा, मातंग समाजाचा वतीने आम्ही या ठिकाणी करतोय प्रशासनाला या मीडियाच्या माध्यमातून.
ठाकूर.
लातूर घुगे ठाकूर ज्या अध्यक्ष आहेत त्या नवोदय विद्यालयाच्या, त्यांना सहारोपी करून त्यांच्यावर बी मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
ठाकूर.
त्या ठिकाणच्या ज्या मुख्याध्यापक आहेत, त्या सचिव असतात, त्या मुख्याध्यापक मॅडमला जाणून बुजून पोलीस प्रशासनानं बाजूला काढलेला आहे. वार्डनवर आणि मदतनीसवर गुन्हा दाखल करताय. काय चालू आहे? म्हणजे जे कायद्याचे रक्षक आहेत ते जर भक्षक झाले तर आम्ही दांडे हातात घेऊन पोलीस स्टेशनला येऊन हा इशारा बी या ठिकाणी मी या पोलिसांना देतोय. त्या लातूरच्या पोलिसाने चूक केली, त्या पोलिसाला देतोय. आणि सरकारामध्ये जर मानसिकता असेल, सरकारच्या संवेदना जर जाग्या असतील, तर त्या देवेंद्र फडणवीस साहेबांना मी सांगू इच्छितो की तुम्ही SIT ची स्थापना करून त्या प्रकरणाची निपक्ष चौकशी करा. ही मागणी आम्ही या ठिकाणी घेऊन या ठिकाणी बाहेर निघालोय. जर या सरकारनं या SIT स्थापन जर या 2 दिवसामध्ये जर केली नाही तर महाराष्ट्रामध्ये हा मातंग समाज कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा मी अंबेजोगाईमधून तुम्हाला देतोय. काय चाललंय?
कुठं आहेत या महाराष्ट्रातल्या पुरोगामी चळवळीच्या मानसिकता? अरे, ज्या जातीचं जळतंय ती जात रस्त्यावर येते. जरी आंध्र प्रदेश मध्ये माझी भगिनी गेली म्हणून या महाराष्ट्रामध्ये तथाकथित स्वतःला पुरोगामी म्हणणारे कॅन्डल मार्च काढतात, परंतु या लातूरमध्ये घटना घडल्यानंतर या अंबेजोगाईमध्ये का कॅन्डल मार्च निघाला नाही? म्हणजे किती दळभद्री मानसिकता आहे तुमची. म्हणजे आमच्यामध्ये पीडितामध्ये जात चोपणारे, स्वतःला पुरोगामी म्हणणाऱ्या, त्या पुरोगामी म्हणणाऱ्याचा मी बी या ठिकाणी निषेध करतोय. कारण ही अनुष्का आता सांगितलं की शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना जात, धर्म, पंथ नसतो, परंतु आमच्या लेकीला या ठिकाणी जाणून बुजून तुम्ही या ठिकाणी मारलाय. तिचंच भाषण सोशल मीडियावर व्हायरल होते भावांनो. म्हणजे किती तिच्यामध्ये स्किल होतं, ती भविष्यात आमची IAS होती, IPS होती, परंतु तिला या ठिकाणी जाणून बुजून तुमची गुणवत्ता या ठिकाणी खटकते. त्या मानसिकतेचा आणि त्या जे पोलीस प्रशासन आहे त्या पोलीस प्रशासनाला विनंती करतोय की त्यांनी या ठिकाणी त्या ठिकाणच्या ज्या मुख्याध्यापक आहेत त्यांना बी सहआरोपी केलं पाहिजे. कारण त्यांना म्हणजे त्या कॅम्पसमध्ये ती घटना आहे आणि त्या कॅम्पसमध्ये त्या प्रमुख आहेत. त्या ठिकाणच्या ज्या कलेक्टर आहेत त्यांना बी आरोपी करा म्हणून मित्रांनो मी तुम्हाला सगळ्यांना आव्हान करतोय. कलेक्टर हा तालुका मॅजिस्ट्रेट असतो, त्या कलेक्टरवर कारवाई झाली पाहिजे म्हणून आपल्याला औरंगाबादला कमिशनर कार्यालयावर आपल्याला जायचं आहे. ज्यांना ज्यांना वाटतंय की माझ्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे त्या प्रत्येकानं आपण तारीख ठरवू आणि औरंगाबादला जाऊन त्या कमिशनरला जा विचारू की त्या घुगे ठाकूर मॅडमवर या ठिकाणी सहआरोपी करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, एवढी आपण मागणी करूया. हीच तुम्हा सगळ्यांना विनंती करतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.